Kolhapur चं जागृत देवस्थान असलेल्या त्र्यंबोली देवीचं मंदिर आणि परिसर सुशोभित व्हावा, भाविकांना विविध सेवा सुविधा मिळण्याबरोबरच पर्यटनदृष्ट्या हे स्थळ विकसित व्हावं या हेतूनं प्रादेशिक पर्यटन विभागाकडून त्र्यंबोली मंदिर सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मात्र मंदिर परिसराच्या संपूर्ण सुशोभीकरणासाठी एकूण 10 कोटी रुपयांचा आराखडा बनवला असून तो मंजूर करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. त्र्यंबोली देवी मंदिर परिसराच्या सुशोभीकरणाच्या कामाचा आज शुभारंभ झाला, त्याप्रसंगी ते बोलत होते.
माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी केलेल्या पाठपुराव्यातून Kolhapur च्या ऐतिहासिक त्र्यंबोली देवीच्या मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी प्रादेशिक पर्यटन विभागाकडून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून मंदिर सुशोभीकरणाच्या कामाला आज सुरुवात झाली. खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सत्यजित कदम, विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ झाला. या देवस्थानच्या सुशोभीकरणासाठी क वर्ग दर्जा मिळणं गरजेचं होतं. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून आपण त्र्यंबोली मंदिराला क वर्ग दर्जा मिळवून दिलाय. त्यामुळे इथून पुढं दरवर्षी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी विकास निधी मिळणार असल्याची माहिती सत्यजित कदम यांनी दिली. दरम्यान त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांना विविध सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी एकूण 10 कोटी रुपयांचा आराखडा बनवलाय. हा आराखडा मंजूर करण्यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अनेक तीर्थस्थळ आणि देवस्थान सुशोभित करण्याचं आपलं ध्येय आहे. त्या दृष्टीनं आपले प्रयत्न सुरू असल्याचं माजी आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. महापालिकेचे माजी सभापती विजय सूर्यवंशी यांनीही मनोगत व्यक्त केलं. या निधीतून मंदिर परिसरातील वरच्या बाजूचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितलं. यावेळी रवींद्र मुदगी, माजी नगरसेवक आशिष ढवळे, प्रकाश काटे, माजी महापौर दीपक जाधव, वैभव माने, राजसिंह शेळके, सीमा कदम उपस्थित होत्या.